दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एस टी महामंडळाच्या प्रलंबित मागण्यांसाठी तेरा नोव्हेंबर रोजी मुंबईत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची घोषणा महाराष्ट्र एस टी कामगार अध्यक्ष अशोकराव खोत आबा यांनी केली. मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. प्रमुख मागण्या: वाढीव कामगार भत्ता एक एक दोन हजार वीसपासून लागू करावा. दोन हजार अठरापासून थकीत भत्त्याची थकबाकी द्यावी. सोळा वीस करारातील अठ्ठेचाळीस एकोणपन्नासची तफावत भरून काढावी. दिवाळीपूर्वी रुपये बारा हजार पाचशे उचल व पंधरा हजार दिवाळी भेट द्यावी. कॉन्ट्रॅक्टरवर भरती थांबवून कायम नोकरी भरती करावी. एस टीचे खाजगीकरण थांबवावे. सर्व संघटना तेरा तारखेला मुंबईतील मुख्य कार्यालयासमोर उपोषण करणार असून मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला.
महाराष्ट्र एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक प्रलंबित मागण्यासाठी महामंडळाच्या सर्व संघटनांची एकत्रित कृती समिती तयार करण्यात आली. त्या कृती समितीच्या वतीनं कामगारांच्या प्रलि प्रलंबित मागण्या, आर्थिक मागण्या सुटण्यासाठी तेरा तारखेपासून सर्व कृती समितीच्या वतीनं मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात दखल न घेतल्यास राज्य पातळीवर विभाग सर्व विभागामध्ये कामगार धरणे आंदोलन करतील. यामध्ये प्रमुख मागण्या त्यांच्या आहेत की त्या त्यांना मिळणारे सहा हजार पाचशे रुपये हे एक चार चोवीसपासून दिले, ते एक वी एक वीक एक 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 वीसपासून द्यावे. त्याचबरोबर वाढलेला महागाई भत्ता वीस अठरापासून पे थकीत आहे, तो ती थकबाकी देण्यात यावी. त्याचबरोबर कामगार क सोळा ते वीस या कामगार करारामध्ये अठ्ठेचाळीस एकोणपन्नासची राहिलेली तफावत वाटपाची ती तपात तातडीने द्यावी. दिवाळीपूर्वी लोकांना बा बारा साडेबारा हजार रुपये उचल द्यावी. त्याचबरोबर दिवाळी भेट म्हणून पंधरा हजार रुपये देण्यात यावे. त्याचबरोबर एस टीमध्ये जे नोकरभरती करणार कंत्राटी चालू आहे त्याचे ती न करता नियमित नोकरभरती करण्यात यावी. एस टीच्या जागेचं खाजगीकरण चालू आहे तेही तातडीने थांबवावं. अशा विविध मागण्यासाठी सर्व संघटना म्हणून तेरा तारखेपासून मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे उपोषण करणार आहेत. त्याची दखल न घेतल्यास शासनानं, प्रशासनानं सर्व राज्यामध्ये हे आंदोलन खाली कार्यरत करण्यात येणार आहे.